पूर्व विदर्भात येत्या 25 जानेवारीपर्यंत तुरळक स्वरूपाचा पावसाचा इशारा, उर्वरित जिल्ह्यात ढगाळ वातावरण. संपूर्ण बातमी पाहूया. नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Marathi Mirror channel. मंडळी, राज्यात तसेच देशातील हवामानात लक्षणीय बदल पाहायला मिळत आहे. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागात थंडी कमी अधिक प्रमाणात दिसून येत आहे. कर्नाटक ते पूर्व विदर्भात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये 23 जानेवारीला तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज आहे. राज्यातील पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये 25 जानेवारीपर्यंत ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी तुरळक पाऊस बरसणार असा अंदाज पंजाबरावांनी यावेळी वर्तवलाय. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात 25 जानेवारीपर्यंत दुपारी ढगाळ हवामान आणि रात्री कडाक्याची थंडी पडणार असा अंदाज आहे. स्कायमेटकडून देखील 2024 मधील मान्सूनच्या अंदाजाबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. यंदा देशात एल निनो सक्रिय राहण्याची फारशी शक्यता नसून देशभरात चांगला पाऊस पडू शकतो असा अंदाज स्कायमेट या संस्थेने व्यक्त केलाय. त्यामुळे आता राज्यासह देशातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. मागील संपूर्ण वर्ष हे कधी पाऊस तर कधी पावसाचा खंड यात गेल्याने शेतकऱ्यांना फारसे उत्पन्न मिळालं नाही. त्यामुळे यावर्षी शेतकरी पावसाबाबत मोठी अपेक्षा लावून बसल्यात. अशा शेतकऱ्यांसाठी निश्चितच ही एक सकारात्मक बाब मानली जाणार आहे.